श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा बदला. आई, तुला एक सांगायचं होतं. आम्ही तुला शहरात घेऊन जाऊ शकत नाही, कारण तिथे आमचा अपमान होईल. कारण तू शिकलेली नाहीस, तुला इंग्रजी जमत नाही. गायत्री तिथेच उभी होती. हातात नातवाची बॅग, डोळ्यासमोर मात्र चक्क अंधार. समोर उभा होता तिचा मुलगा अमोल, ज्याला तिने आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम केलं होतं. त्याच्या शेजारी उभी होती नेहा, शहरातली स्मार्ट, इंग्रजीत बोलणारी सून. आई, तू वाईट वाटून घेऊ नकोस. अमोलचा आवाज शांत होता, खूप शांत. नेहा पुढे म्हणाली, तुम्हाला इंग्रजी येत नाही, मोबाईल नीट वापरता येत नाही. शहरात सगळं वेगळं असतं, लोक जज करतात. गायत्री काहीच बोलली नाही. कारण काही प्रश्न असे असतात ज्याची उत्तरं शब्दात देता येत नाहीत, फक्त सहन करावी लागतात. गाव अजून झोपेतच होता. पहाटे चार वाजता गायत्री उठली होती. पंचावन्न वर्षांची होती गायत्री, पण सवयी अजूनही तरुणपणीच्या. चूल पेटवली, भाकर थापली, डाळ उकळली. आज अमोल, नेहा आणि नातवंड गावी येणार होती. एकेकाळी हा दिवस तिच्यासाठी सण असायचा. आता मात्र तो दिवस काळजीचा झाला होता. गायत्री, सासरे विठ्ठलराव म्हणाले, आज जरा जास्त पदार्थ करू नकोस. शहरातले लोक थोडं खातात. ती हसली. तिचं हसणं अजूनही जुन्यासारखंच होतं, पण आत कुठेतरी तुटलेलं. दुपारी गाडी आली. नातवंड धावत आली. आजी! तो आवाज ऐकून गायत्री खाली बसली. त्या मिठीत अपमान नव्हता, घमंड नव्हता, फक्त निखळ प्रेम होतं. पण हा क्षण फार काळ टिकला नाही. नेहा उतरली. घराकडे नजर टाकत म्हणाली, अमोल, इथे नेटवर्कच येत नाही. गायत्रीने तांब्यात पाणी आणलं. नेहाने पाणी पाहिलं. मिनरल वॉटर नाहीये का? आहे, पण गावात क्वचितच, गायत्री म्हणाली. नेहा काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचे भाव सगळं बोलून गेले. जेवणाची वेळ झाली. भाजी, भाकरी, वरण-भात, घरचं. नेहाने भाजी बाजूला केली. अमोल, हे खूप ऑइली आहे. अमोल हसला. आई, पुढच्या वेळी जरा कमी टाक तेल. ती काही बोलू शकली नाही. संध्याकाळी शेजारी जमले. तुमचा मुलगा फार मोठ्या कंपनीत आहे म्हणे, कोणीतरी अभिमानानं म्हणालं. नेहा हसली. हो, पण गावातलं वातावरण त्याला अजिबात सूट होत नाही.
गायत्री आत गेली. स्वयंपाकघरात उभी राहून तिने डोळे मिटले. गाव त्याचं मूळ आहे. त्याला कसा त्रास होईल? वीस वर्षं तो इथेच राहिलेला आहे. रात्री तो क्षण पुन्हा आला. "आई," नेहाचा आवाज थंड, "उद्या आम्हाला लवकर निघायचं आहे. इथे जास्त दिवस राहणं जमत नाही." गायत्री काहीच बोलली नाही. अमोल पुढे म्हणाला, "आई, तुला सांगायचं होतं. मी म्हणालो होतो पुढच्या वेळेस तुला शहरात घेऊन जाईन. पण" तो थोडा थांबला, "तुला इंग्रजी येत नाही, मोबाईल वापरता येत नाही. तिथे घेऊन गेलो तर आमचा अपमान होईल." तो शब्द, अपमान, गायत्रीच्या अंगातून गेला. विठ्ठलराव संतापले. "अमोल, तू" गायत्रीने त्याचा हात धरला. "ठीक आहे," ती म्हणाली. फक्त दोन शब्द. पण त्या दोन शब्दांत ती आई हरली आणि एक स्त्री जागी झाली. त्या रात्री गायत्री झोपली नाही. तिला आठवलं, नवऱ्याने मुलासाठी केलेले कष्ट, मुलाच्या फीसाठी विकलेले दागिने, उपाशी राहून दिलेलं दूध. आणि आज आम्ही लाज आहे का? ती उठली. भिंतीवर बारावीचं प्रमाणपत्र पाहिलं. हळूच पुटपुटली, "मी कमी नाही." सकाळी ते निघाले. नेहाने मागे वळून पाहिलं नाही. अमोलने पायाला हात लावले. "काळजी घे," तो म्हणाला. गायत्री हसली, नेहमीसारखी. गाडी निघून गेली. घर शांत झालं. संध्याकाळी गायत्री गावातल्या शाळेत गेली. मुख्याध्यापिका मीनाताई थबकल्या. "काय झालं गायत्री वहिनी?" गायत्री खुर्चीवर बसली. हात घट्ट पकडले. "मला शिकायचं आहे." "काय?" "इंग्रजी, मोबाईल, ऑनलाईन सगळं." मीनाताई हसल्या. त्या आदराने म्हणाल्या, "योग्य निर्णय घेतला. उशीर नाही झाला," त्या म्हणाल्या. गायत्रीच्या डोळ्यांत पहिल्यांदा नवा प्रकाश उतरला. ज्या आईला शहरात नेणं अपमान वाटायचा, तीच आई आता स्वतःला घडवायला निघाली होती. या वयात शिकायचं, हा प्रश्न इतरांचा नव्हता. तो गायत्रीच्या स्वतःच्याच मनातला होता. गावाची शाळा दुपारच्या उन्हात शांत उभी होती. शाळेकडे पाहून तिला आठवलं, कधीकाळी गायत्री बारावी पास झाली होती. नंतर लग्न झालं. त्या दिवसानंतर तिने कधीच स्वतःसाठी वही उघडली नव्हती. आज मात्र ती दारात उभी होती. हातात साधी पिशवी. आत एक वही, एक पेन आणि खूप वर्षांची दडलेली भीती. "मीनाताई," तिचा आवाज थरथरत होता. मुख्याध्यापिका मीनाताईंनी चष्मा काढला. "या वहिनी, बसा." गायत्री खुर्चीवर बसली, पण तिचं मन मात्र उभंच होतं. "मला शिकायचं आहे," ती पुन्हा म्हणाली. "काय शिकायचंय?" गायत्री थोडी थांबली. मग हळू आवाजात म्हणाली, "इंग्रजी आणि मोबाईल." मीनाताईंनी तिच्याकडे पाहिलं. त्या आदराने म्हणाल्या, "का?" मीनाताईंनी विचारलं. हा प्रश्न अपेक्षित नव्हता. गायत्रीचा गळा दाटून आला. डोळ्यांत पाणी तरळलं. "कारण..." ती थांबली. "कारण माझ्या मुलाला माझी लाज वाटते." ते वाक्य बोलताना तिचा आवाज फुटला. मीनाताई काही बोलल्या नाही. कधी कधी मौनच सगळ्यात मोठं उत्तर असतं. त्या दिवसापासून गायत्रीचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. त्या म्हणाल्या, "आपण सुरुवातीपासून सुरू करूयात." पहिला धडा एबीसी. फळ्यावर इंग्रजी अक्षरं होती. गायत्रीने ती पाहिली. हसावं की रडावं तिला कळेना. "मी बारावी पास आहे," ती स्वतःशी पुटपुटली. पण आज पुन्हा ए पासून? तिला लाज वाटली. वर्गात दोन-तीन मुली होत्या. त्या गायत्रीकडे पाहत होत्या. ही आजी इथे काय करतेय? तो प्रश्न त्यांच्या नजरेत होता. गायत्रीने खाली पाहिलं. घरी आल्यावर विठ्ठलरावांनी विचारलं, "कसं झालं?" गायत्री हसली, पण ते हसू नकली होतं. "अक्षरं शिकवली," ती म्हणाली. "आणि माझ्या मनाला आरसा दाखवला." विठ्ठलराव काही बोलले नाहीत, पण त्यांनी तिच्या पाठीवर हात ठेवला. "तू करू शकशील," फक्त एवढंच म्हणाले. दुसऱ्या दिवशी मोबाईलचा धडा. मीनाताईंनी जुना स्मार्टफोन हातात घेतला. "हे बघा, हे बटण दाबायचं." गायत्रीने बोट पुढे केले. हात थरथरत होता. "चुकीचं दाबलं तर?" तिने विचारलं. मीनाताईंनी हसून उत्तर दिलं, "चूक झाली तरी जग संपत नाही." हा धडा मोबाईलपेक्षा मोठा होता. यूट्यूब उघडण्यात आलं. स्क्रीनवर इंग्रजी बोलणारी बाई दिसली. "Hello everyone." गायत्रीने मोबाईल बाजूला ठेवला. "हे आपल्याला जमणार नाही," ती म्हणाली. "जमणार नाही की जमू द्यायचं नाही?" मीनाताईंनी विचारलं. तो प्रश्न गायत्रीच्या काळजात बसला. पहिल्या आठवड्यात गायत्री खूप वेळा रडली. अक्षरं विसरली, शब्द अडखळले, मोबाईल स्लिप झाला. एकदा तर तिने वहीच फाडून टाकली. "बस्स, नाही जमणार," ती ओरडली. विठ्ठलराव शांतपणे ते कागद उचलत म्हणाले, "तू करू शकतेस. हार मानून चालणार नाही."
गायत्री गप्प झाली. हळूहळू बदल दिसायला लागला. ती आरशासमोर उभी राहून इंग्रजी शब्द बोलू लागली. Good morning, thank you, please. सुरुवातीला हसू यायचं, मग आत्मविश्वास. गावातल्या बायकांनी कुजबूज सुरू केली. या वयात शिकून काय उपयोग? मुलगा शहरात, ही इथे नाटक करतेय. गायत्री ऐकायची, पण थांबायची नाही. कारण आता तिला एक गोष्ट कळली होती. लोक नेहमी बोलतात. फरक एवढाच असतो, आपण ऐकतो की नाही. एक दिवस मीनाताईंनी सुचवलं, तुम्ही व्हिडिओ का नाही बनवत? मी? गायत्री दचकली. कोण पाहील? ज्यांना तुमच्यासारखी हिंमत हवी आहे, मीनाताईंनी उत्तर दिलं. पहिला व्हिडिओ. गायत्री समोर बसली. कॅमेऱ्याकडे पाहिलं. तिचा आवाज थरथरत होता. मी गायत्री आहे. आज मी पहिल्यांदा इंग्रजी बोलतेय. त्यांनी थोडंफार मनातलं बोललं आणि व्हिडिओ बंद केला. गायत्रीने डोळे मिटले. झालं, ती म्हणाली. दोन दिवसांनी मीनाताई धावत आल्या. व्हायरल झालाय, त्या ओरडल्या. काय? गायत्री गोंधळली. तुमचा व्हिडिओ. गायत्रीने मोबाईल पाहिला. कॉमेंट्स. आमच्यासाठी प्रेरणा. माझ्या आईला दाखवणार. या वयात इतकी हिंमत! गायत्रीचं हृदय भरून आलं. विठ्ठलराव म्हणाले, तुला माहितीये, आज तू फक्त शिकत नाहीस, तू अनेकांना हिंमत देतेस. आयुष्य बदलतेस. गायत्री खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, आणि माझ्या मुलाला एक दिवस कळेल की त्याची आई लाज नाही, ताकद आहे. त्या रात्री गायत्री शांत झोपली. कारण पहिल्यांदा तिने स्वतःसाठी स्वप्न पाहिलं होतं. गावात शिकलेली सासू आता ओळख बनत होती. आणि शहरात राहणारा मुलगा अजूनही घमंडात अडकलेला होता. गायत्रीला कधीच प्रसिद्धीची हाव नव्हती. तिला फक्त एक गोष्ट हवी होती, स्वतःकडे अभिमानाने पाहता यावं. पण कधी कधी आपण स्वतःसाठी उचललेलं पाऊल अनेकांचं आयुष्य बदलतं. पहिला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गावातल्या रस्त्यावर चालताना गायत्रीला लोक थांबवू लागले. वहिनी, तुम्हीच त्या व्हिडिओतल्या ना? आमच्या मुलीने दाखवला तो व्हिडिओ. तुमच्यामुळे मला शिकायची हिंमत आली. गायत्री फक्त हसायची. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की लोक तिचं ऐकत होते. विठ्ठलराव मात्र आतून भरून आले होते. एवढ्या वर्षात मी तुला कधी इतकं आत्मविश्वासाने पाहिलं नव्हतं, ते म्हणाले.
गायत्री हलकेच उत्तरली, "कारण एवढ्या वर्षांत मी कधी स्वतःसाठी जगलेच नव्हते." व्हिडिओ वाढत गेले. आज इंग्रजीचा एक पॅराग्राफ, उद्या दोन, मग स्वतःची गोष्ट. "मी बारावी पास आहे, पण आयुष्याने मला कधी शिकू दिलं नाही." हा एक संवाद हजारो स्त्रियांना भिडत होता. कमेंट्स वाढत होत्या, शेअर्स वाढत होते आणि त्याचबरोबर गायत्रीच्या आतली भीती कमी होत होती. एक दिवस मीनाताईंनी सुचवलं, "तुम्ही आणि विठ्ठलराव कॅमेऱ्यासमोर या." तो कशासाठी? गायत्री गोंधळली. "लोकांना हे दाखवायला की बदल एकट्याने नाही, साथीने होतो." पहिल्यांदा विठ्ठलराव कॅमेऱ्यासमोर बसले. "मला माझ्या बायकोचा अभिमान आहे," ते म्हणाले. त्या एका वाक्याने गायत्रीचे डोळे भरून आले. इकडे मुंबईत अमोल ऑफिसहून घरी आला. नेहा मोबाईलमध्ये गुंतलेली. "अमोल, हे बघ," ती म्हणाली. स्क्रीनवर गायत्रीचा व्हिडिओ. "ही तुझी आई आहे ना?" नेहाचा आवाज चिडलेला होता. अमोलने मोबाईल पाहिला. त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थता पसरली. "ही काय नाटकं चालू आहेत?" तो पुटपुटला. नेहा पुढे म्हणाली, "ऑफिसमध्ये लोक विचारतात, तुझी सासू फार प्रसिद्ध आहे म्हणे. हे किती एम्बॅरेसिंग आहे, कळतंय?" तो शब्द, एम्बॅरेसिंग, अमोलच्या अहंकाराला हवा होता. "मी तिला सांगितलं होतं, हे सगळं करू नकोस." तो खोटं बोलला. पण खरं तर त्याने कधी सांगितलंच नव्हतं. त्याने फक्त दुर्लक्ष केलं होतं. गावात मात्र चित्र वेगळं होतं. ज्या बायका कालपर्यंत कुजबुज करत होत्या, आज त्या गायत्रीकडे सल्ला घ्यायला येत होत्या. मोबाईल कसा घ्यायचा? यूट्यूब कसं उघडायचं? इंग्रजी कुठून शिकायचं? गायत्री प्रत्येकाला एकच उत्तर देत होती, "भीती काढून टाका, बाकी सगळं शिकता येतं." एक दिवस पोस्टमॅन घरी आला. "गायत्री वहिनी, तुमच्यासाठी पार्सल आहे." पार्सलमध्ये एक छोटा ट्रायपॉड, माईक आणि एक पत्र. "तुमच्या व्हिडिओमुळे आमच्या संस्थेतील महिलांना नवी दिशा मिळाली. कृपया आमच्यासोबत काम करा." गायत्रीने पत्र वाचून हात जोडले. अमोलचा संयम सुटत चालला होता. तो गावात फोन लावतो, "आई, हे व्हिडिओ बंद कर." त्याचा आवाज आदेश देणारा होता. गायत्री शांतपणे म्हणाली, "का? लोक हसतात." तो खोटं बोलला. "कोण लोक?
गायत्रीचा आवाज ठाम होता. अमोल गप्प झाला. "ज्यांना मी लाज वाटते, त्यांच्यासाठी मला जगायचं नाही," ती म्हणाली. फोन कट झाला. विठ्ठलराव म्हणाले, "तू त्याच्याशी कठोर वागलीस." गायत्री उत्तरली, "मी आयुष्यभर मऊ वागले. आता थोडं कठोर असणं गरजेचं आहे." व्हिडिओची संख्या वाढत होती. फॉलोअर्स वाढत होते. एका कार्यक्रमाचं निमंत्रण आलं. स्त्री सशक्तीकरण परिषद, पुणे. गायत्री घाबरली. "मी स्टेजवर कशी बोलेन?" मीनाताई म्हणाल्या, "तू आयुष्यभर जगलेली गोष्ट बोलणार आहेस. ती भाषा सगळ्यांना कळते." कार्यक्रमाच्या दिवशी साधी साडी, केस नीट बांधलेले, डोळ्यांत थोडी भीती, पण त्याहून जास्त आत्मविश्वास. माईक हातात घेतला. "मी गावातली आहे," ती म्हणाली. सभागृह शांत. "माझं इंग्रजी तुटक आहे, पण माझा आत्मविश्वास पूर्ण आहे." टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या रात्री मुंबईत अमोलने तो व्हिडिओ पाहिला. लोकांच्या प्रतिक्रिया, टाळ्या, सन्मान. त्याच्या मनात एक प्रश्न उभा राहिला. जिला मी लाज समजलो, तीच आज सगळ्यांची प्रेरणा कशी झाली? पण अहंकार अजूनही जिवंत होता. गायत्री आता फक्त शिकणारी नव्हती, ती शिकवणारी झाली होती. आणि हेच मुलगा आणि सुनेला सर्वात जास्त टोचत होतं. कारण जेव्हा आई उंच उभी राहते, तेव्हा मुलांचं अपयश स्पष्ट दिसू लागतं. ज्यांनी आईला शहरात नेलं नाही, तीच आई आता स्वतःच शहरात जाण्याचा निर्णय घेणार होती. गायत्री त्या दिवशी फार लवकर उठली. नेहमीप्रमाणे चूल पेटवली नाही, भाकर थापली नाही. स्वयंपाकघरात कामाचा गोंगाट नव्हता. आज तिच्या हालचाली वेगळ्या होत्या. कपाट उघडलं, साडी नीट घडी घातली, हातात पर्स घेतली. विठ्ठलराव तिला पाहतच राहिले. "आज कुठे जायचं?" ते विचारतच थांबले. कारण गायत्रीच्या चेहऱ्यावर आज घाबरटपणा नव्हता, निर्णय होता. "आपण शहरात चाललोय," ती शांतपणे म्हणाली. "शहरात?" विठ्ठलराव चकित झाले. "हो." गायत्रीचं उत्तर ठाम होतं. "ज्यांनी आपल्याला तिथे नेणं नाकारलं, तिथे आपण स्वतः जाणार आहोत." मुंबई. तोच शहर, ज्याचं नाव ऐकलं की गायत्रीला नेहमी कमीपणा वाटायचा. आज मात्र तिनं खिडकीतून पाहताना भीती नाही, उत्सुकता अनुभवली. हॉटेलमध्ये चेक इन करताना तिने रिसेप्शनवर इंग्रजीत म्हटलं, "टू पीपल, वन रूम." थोडं अडखळलं, पण शब्द बाहेर आले. विठ्ठलराव तिच्याकडे पाहून हसले. "आज मला माझ्या बायकोचा अभिमान वाटतो," ते म्हणाले.
आज, गायत्री उत्तरली. आधी वाटायचा नाही का? ते दोघेही हसले. ते दोघं शहर फिरले. Marine Drive, Gateway of India, coffee shop. गायत्रीच्या डोळ्यांत लहान मुलीसारखा आनंद होता. हे सगळं पाहायला मुलाची परवानगी लागत नाही, ती हळूच म्हणाली. इकडे त्याच हॉटेलमध्ये अमोल एका मोठ्या मीटिंगसाठी आला होता. लिफ्टमधून बाहेर पडताना त्याची नजर अचानक थांबली. समोर आई-बाबा. क्षणभर त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. "आई," त्याचा आवाज चढला, "तुम्ही इथे कसे?" गायत्री वळली. "जसं तू राहतेस," ती शांतपणे म्हणाली, "तसंच आम्हीही." अमोलचा चेहरा लाल झाला. "तुमच्याकडे पैसे कुठून आले?" तो चिडून म्हणाला. हा प्रश्न आईच्या काळजावर नव्हे, तर अहंकारावरून आला होता. विठ्ठलराव पुढे झाले. "ज्या हातांनी तुला मोठं केलं, ते हात भीक मागत नाहीत," ते ठामपणे म्हणाले. नेहा धावत आली. "हे काय चाललंय?" तिचा आवाज तिखट होता. "आजूबाजूचे लोक पाहत आहेत," ती कुजबुजली. गायत्री हसली. "या लोकांची भीती तुला वाटते," ती म्हणाली. "मला आता तुझी लाज वाटते आहे." नेहा गप्प झाली. अमोलला त्याची चूक समजू लागली होती. अमोलचा आवाज थरथरला. "आई, मला माफ कर. माझी चूक झाली." गायत्रीने त्याच्याकडे पाहिले. तो तोच मुलगा होता, पण तिच्या नजरेत तो आज लहान दिसत होता. ती म्हणाली, "जेव्हा तू म्हणालास की मी शहरात नेण्यासारखी नाही, तुला माझी लाज वाटत होती, त्यावेळेस आपलं नातं कमजोर झालं होतं." अमोल खाली पाहू लागला. "मी घाबरलो होतो," तो कुजबुजला. "घाबरलास?" गायत्रीचा आवाज शांत होता, पण धारदार. "तू समाजाला घाबरलास. मुलगा असून आईचा अपमान केलास." नेहाच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, माझ्याकडूनही चूक झाली. मला माफ कर." गायत्रीने तिच्याकडे पाहिलं. "मला माफ करा. मी तुम्हाला माफ करू शकत नाही." विठ्ठलराव म्हणाले, "आता आमचा आणि तुमचा काहीही नातं नाही. आणि आता आमचं आयुष्य आमच्या अटीवर जगणार आहोत." गायत्री पुढे म्हणाली, "आम्ही तुमच्यावर अवलंबून नाही. आमचा स्वाभिमान आम्हाला पुरेसा आहे." त्या वाक्यानंतर अमोल पूर्णपणे तुटला. त्या रात्री गायत्री आणि विठ्ठलराव हॉटेलच्या खोलीत बसले होते. खिडकीबाहेर शहर झगमगत होतं. "आपण बरोबर केलं ना?" विठ्ठलरावांनी विचारलं.
गायत्री हसली. बरोबर चूक तेव्हा संपतं जेव्हा आत्मसन्मान मिळतो. दुसऱ्या दिवशी ते शहरातून निघाले. यावेळी कोणताही राग नव्हता, कोणतीही कटुता नव्हती. फक्त स्पष्टता होती. गावात परतल्यावर गायत्रीने पहिला व्हिडिओ केला. आज मी शहरातून परत आले. ती म्हणाली, माझ्या मुलाने मला माफ करण्याची विनंती केली, पण मी माफी दिली नाही. क्षणभर थांबली. कारण काही जखमा माफीने भरून येत नाहीत, त्या बदलाने भरून येतात. कमेंट्सचा पूर आला. तुम्ही बरोबर केलंत. तुम्ही खरंच स्ट्रॉंग आहात. तुमचा व्हिडिओ आमच्या आईला दाखवणार. अमोल आणि नेहा काही दिवसांनी गावात आले. यावेळी ते झुकून आले होते. गायत्रीने त्यांना घरात घेतलं, पाणी दिलं, जेवण दिलं. पण एक गोष्ट बदलली होती, तिची सीमा. ती आता कोणासाठीही स्वतःला कमी करत नव्हती. कथा इथे संपते, पण गायत्रीची गोष्ट इथे संपत नाही. कारण ज्या दिवशी आई स्वतःला ओळखते, त्या दिवशी सासूचा बदला नव्हे, स्त्रीचा आत्मसन्मान जन्माला येतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.